दिवसाची सुरुवात येशू बरोबर. आपण अनेक माणसं जी आपल्या आजूबाजूला बघतो की ते निराशमय जीवन जगत आहेत, कुठल्याही बाबतीत समाधानी नसतात. आपण त्यांच्याबरोबर बोलताना ते आपल्याला लक्षात येतं, सगळंच काही चांगलं नाही, जीवनच चांगलं नाही, सगळेच वाईट आहेत, ह्या भावनेनेच हे लोक जगत असतात. जर कधी आपण त्यांच्याबरोबर देवाविषयी बोललो तर ते सांगतात की नाही, देव नाही, तारण नाही, सार्वकालिक जीवन नाही, आम्ही कुठल्या ह्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही, आम्ही आहोत तसे आम्ही राहू, आम्ही जसे आहोत तसे बरे आहोत. मनुष्य एक प्रकारे आयुष्य जे आहे अशा प्रकारे वाया घालवतो. बघा, जन्म घेणे आपल्या हाती नाही आहे, मरणसुद्धा आपल्या हाती नाही, ते कधी येणार आहे आपल्याला माहिती नाही. परंतु जो जगण्याचा काळ आहे, जो मधला काळ आहे, तो आपल्या हातामध्ये आहे. त्याप्रमाणे आपण कसं जगावं हे आपण आपलं ठरवलं ठरवायला पाहिजे. आपल्या सभोवती असे कितीतरी लोक आहेत ज्यांना तारण किंवा सार्वकालिक जीवन ही माहिती नाही. ते पापाच्या जाळ्यामध्ये अडकलेले आहेत, ते बाहेर निघू शकत नाही. आणि मग एक काळ असा येतो की त्यांना वाटत राहतं की जीवन जे आहे हे निरर्थक आहे, जीवनामध्ये काही काही शक्य नाही किंवा जीवन निरर्थक आहे, जीवन निराशमय आहे, ह्या जीवनामध्ये काही अर्थ नाही आहे. बघा, इफिसकरांस पत्र याचा चौथा अध्याय आणि सतरा ते चोवीस वचनं वाचा. Ephesians chapter four and verse seventeen to twenty four. ह्याच्यामध्ये पाऊल लिहित लिहितोय की विदेशी लोक म्हणजे जे विश्वासणारे नाहीत त्यांच्या पुढे आपण एक कित्ता घालवून दिला पाहिजे, कारण ते अंतःकरणाच्या कठीणपणामुळे देवापासून दूर गेलेले आहेत. आणि आपण जे विश्वासणारे आहोत हा आपण त्यांच्या पुढे काहीतरी उदाहरण ठेवायला पाहिजे. आपण ह्या निराशमय जीवनामध्ये सुद्धा आपण कशा प्रकारे आनंदित राहतो, कशा प्रकारे एक आशेने राहतो, कशा प्रकारे आपण धैर्याने संकटांना तोंड देतो, हे त्यांनी बघायला पाहिजे. आणि मग आपण त्या निराशमय जीवनातून त्यांना बाहेर काढायला पाहिजे. आमच्या जीवनात येशूमुळे कशा प्रकारे बदल झालेला आहे हे लोकांना दिसू द्या, कळू द्या, त्याप्रमाणे आमचं आचरण असू द्या. आणि मगच लोक आमच्याकडे बघून बघतील की जीवन नक्की कसं जगायचं आहे. जेव्हा ते देवाकडे वळतील त्यावेळेस त्यांचं आयुष्य निरर्थक राहणार नाही. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, इफिसकरांस पत्र याचा चौथा अध्याय आणि सतरा आणि अठरावं वचन. Ephesians chapter four and verse seventeen and eighteen. यास्तव मी हे म्हणतो व प्रभूमध्ये निश्चितार्थाने सांगतो की विदेशी लोक आपल्या मनाच्या भ्रष्टतेत चालले आहेत.
त्याप्रमाणे तुम्ही अत्वर चालू नये. ते बुद्धिसंबंधाने अंधकारमय झालेले आहेत. त्यांच्यातील अज्ञान व त्यांच्या अंतःकरणाचा कठोरपणा यामुळे ते ईश्वरी जीवनाला पारखे झाले आहेत. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.